हॅलो, नमस्कार, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येकाकडे कोणती ना कोणती कला नक्कीच असते आणि त्यांना त्यांच्या कलेची आवड देखील असते. मला देखील आहे चित्रकला आणि डान्सची आवड आहे. पण काय होतं ना, आपण आता आपल्या आयुष्यात कामात एवढं बिझी झालोत की आपले ते छंद कुठे ना कुठे ते दडून जायला लागले आहेत. पण कुठे ना कुठे टाईम काढायला हवा यासाठी आणि आपले छंद जपत राहायला पाहिजे. तुमचं काय मत आहे मैत्रिणींनो, नक्की सांगा. तर चला, माझी आवड चित्रकलामध्ये आहे आणि मला बेडच्या पाठीमागे मोकळी जागा होते, तिथे मला एक फॅमिली फ्रेम लावायची होती, पण ते आता अजून तरी काही शक्य झालं नाही आहे. तर मी ठरवलं चला इथे ड्रॉइंगच काढायची. तर मग मी काळ्या कलरने हे खोड काढले आहे झाडाचं आणि त्याच्याकडेने फे पोपटी कलरने पानं काढते. तर पानं काढणार आहे सगळीकडे आणि ब्रशच्या साहाय्यानेच आ म्हणजे अगोदर मी पेन्सिलने आकार काढला होता पानांचा, त्याच्यावरती मी पेंट करत आहे जेणेकरून शेप वेगळा येणार नाही आणि पूर्ण पोपटी कलरने सगळं भरून ठेवणार आहे. मला लहानपणापासूनच ही पहिल्यापासूनच म्हणजे आवड होती चित्रकलाची आणि मी असे क्लास वगैरे काही केले नाही आहेत. रांगोळीत माझा प्रत्येक वेळेस पहिला नंबर आलाच आहे. तर इथे पाहू शकता मी पूर्ण पानं काढले आहेत. आता ह्याला बॉर्डर करणार आहे हिरव्या कलरने, डार्क हिरव्या कलरने, ज्याने तो शॅडो असल्यासारखा रिअल पानं दिसते. तर चला आपण हे सर्व भरून घेऊ आपण हिरव्या कलरने. तर यानंतर मी इथे फुलं काढणार आहेत. तर पाहू शकता कसे काढले. तर मी एक ट्रिक केली आहे, पेन घेतला आहे आणि पंच त्याला गुंडाळला आहे आणि त्याने ते पिंक कलरने डॉट डॉट देत आहे. तर अशा प्रकारे करते. तर तुम्ही बघा ते डॉट डॉट कसे दिसतात. त्यानंतर मी खालच्या साईडला थिक वाटण्यासाठी पर्पल कलरचा यूज केला आहे, म्हणजे जांभळा कलरचा. त्यानंतर मी ब्लू कलर वापरणार आहे जेणेकरून ते डार्क दिसेल. म्हणजे तीन कलर फुलांमध्ये यूज केले आहेत, पिंक, पर्पल आणि ब्लू. तर ह्याने ते शॅडो वगैरे म्हणजे क्लिअर दिसते, तर छान दिसते. आणि ह्याच्यानंतर मी बटरफ्लाय काढणार आहे कडेने. तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी मी एक ट्रिक केली आहे. पंच घेतला आहे, त्याला दुमडून बटरसाय बटरफ्लायसारखं कट करून त्याच्यावर कलर केला आहे. मध्ये रबर नक्की लावला आहे, कारण ज्यात मध्ये असा भाग पडेल ज्याच्याकरून आपल्याला तो ब्लॅक कलरने त्याची बॉडी काढता येईल. तर पाहू शकता मी फक्त ते टॅप टॅप करत आहे, तर तिथे बटरफ्लायच्या आकाराचं ते उमटत आहे.
तर बॉर्डर करणार आहे ब्लॅक कलरने. तर तुम्ही पाहू शकता अशी करते मध्ये बॉडीचं. तर डिझाईन वगैरे करणार नाही, सिम्पलपणे करणार आहे, पण दिसताना ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. अतिशय सुंदर दिसायला लागलं आहे आणि पूर्ण काम झालं तर दिल खुश झाला माझा. तर फायनली लुक कसा आहे ते दाखवते आणि मला नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला आणि कमेंटमध्ये बी नक्की कळवा मला. तर पाहू शकता असा लुक आहे आणि चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.